बच्चू कडू यांच्या आंदोलनावर तोडगा काढण्याचे सरकारचे प्रयत्न. मंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल दुपारी चार वाजता कडूंच्या भेटीला येणार. मंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतर कडू आंदोलनाची पुढची भूमिका ठरवणार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार आधीपासूनच सकारात्मक. मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. रेल रोको करणं योग्य, कडूंच्या मागण्या लगेच मान्य करण्यासारख्या नाहीत, फडणवीसांचं वक्तव्य. बच्चू कडू यांच्या इशाऱ्यानंतर आंदोलक रेल्वे रुळावर. बच्चू कडू यांच्या काही समर्थकांचा रेल्वे रुळावर ठिय्या. सरकार चर्चेसाठी न आल्यामुळे आंदोलक आक्रमक. आमदाराऐवजी दोन चार मंत्र्यांना कापा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा, पण मागे हटू नका, तुपकरांचं वक्तव्य. पुणे बनतंय अल कायदाचा अड्डा. अल कायदाच्या दहशतवाद्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. I T engineer Zubair तरुणांना ओढत होता जाळ्यात. ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता मनसेकडून प्रेझेंटेशन होणार. रंगशारदा सभागृहात राज ठाकरे लावरे तो व्हिडिओ स्टाईल करणार पोलखोल. एक नोव्हेंबरचा मोर्चा कुठून निघणार यावरून ठाकरेंची सेना आणि मनसेमध्ये विसंवाद. दोन्ही पक्षांनी लावलेल्या बॅनरवर मोर्चाचं ठिकाण वेगवेगळं असल्याचं आलं समोर. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना सत्तर टक्के नवे चेहरे देणार, साठ पेक्षा जास्त वय असलेल्यांना उमेदवारी देणार नाही अशी माहिती. आगामी निवडणुका महायुतीमध्ये एकत्र लढायची तयारी ठेवा, एकनाथ शिंदे यांचे मंत्र्यांना आदेश. अखेरचा पर्याय मैत्रीपूर्ण लढत, शिंदेंची भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीला लागा, कोणावर विसंबून राहू नका, अजित पवार यांची पक्षातील आमदारांना तंबी. मुंबईमध्ये न फिरता मतदारसंघात फिरा अशा दिल्या सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एकदिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम वीक दोन हजार पंचवीसचा करणार शुभारंभ. मेरीटाईम लीडर्स परिषदेमध्ये मोदी संबोधित करणार. सोलापूरमध्ये भाजपचा अजित पवार यांच्यासोबत एकनाथ शिंदेंना सुद्धा धक्का. माजी आमदार राजन पाटील आणि शिंदे सेनेचे नागनाथ क्षीरसागर यांचा भाजपात प्रवेश. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश. कोल्हापुरात हत्येचं सत्र. गेल्या आठवड्यात चार हत्या. शिरोळे तालुक्यामध्ये आठवडाभरात तीन तर गेल्या नऊ महिन्यात बारा जणांच्या हत्या. हातात कोयते, तलवारी आणि चाकू घेत दहशत माजवण्याचा प्रयत्न.
राहुल गांधींचा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांशी संवाद. घाबरू नका, तुमच्या पाठीशी आहोत. व्हिडिओ कॉलवरून मुंडे कुटुंबाला दिला धीर. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाला नवं वळण. संपदा यांच्या मोबाईलमधील महत्त्वाचे पुरावे नष्ट करण्यात आल्याचा नातेवाईकांचा संशय. ही आत्महत्या नसून पूर्वनियोजित हत्या असल्याचा नातेवाईकांचा गंभीर आरोप. पुणे जैन बोर्डिंग व्यवहार रद्द करण्यासाठी गोखले बिल्डरसह आता ट्रस्टची सुद्धा सहमती. बोर्डिंगच्या जागेमध्ये जैन मंदिर असल्याचा अहवाल सुद्धा सादर. उद्या होणार अंतिम निर्णय. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचे संभाजीनगरमध्ये भावी महापौर म्हणून बॅनर्स. ठाकरेंची साथ सोडत शिंदेसोबत आलेल्या सात माजी नगरसेवकांची धाकधूक वाढली. Nashik जिल्ह्यामध्ये येवला तालुक्यात फॉर्च्युनर गाडी उलटली. साई भक्तांवर काळाचा घाला. तीन ठार, चौघ जण जखमी. सुरतवरून शिर्डीकडे साईबाबांच्या दर्शनाला जात असताना दुर्घटना. मुंबईमध्ये बेस्ट बसच्या ताफ्यात पाच हजार इलेक्ट्रिक बसेस येणार. बेस्टच्या ताफ्यात काल एकशे सत्तावन्न इलेक्ट्रिक बस दाखल. फडणवीस आणि शिंदेच्या उपस्थितीमध्ये काल लोकार्पण सोहळा. कोल्हापूरच्या वैभवाचा श्वास पुन्हा कोंडला. रंकाळा तलावात पुन्हा एकदा जलपर्णी. प्रदूषणामुळे रंकाळा तलावाला पुन्हा धोक्याची घंटा. Nashik जिल्ह्यातील नऊशे एक गावांना अवकाळीचा तडाखा. पावसामुळे तब्बल अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरील पिकं आडवी. एक लाख आठ हजार पाचशे एकतीस शेतकरी बाधित.